चला तर मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आपलं बघू शकता हळदीचं लेपन वगैरे मस्त असं झालेलं आहे, रांगोळी वगैरे काढून झालेलं आहे. सकाळची घाई गडबड खूप असती आणि त्यात चतुर्थी, गुरुवार, उपवास वगैरे असलं की देवपूजा वगैरे सगळं सगळं मग सगळं वेगळंच वातावरण असतं. आणि त्यात आज गडबड अशी होती की मुलांच्या शाळेत जायचं होतं, आता बोर्डाची परीक्षा चालू होती, त्या संदर्भात काहीतरी थोडी माहिती मिळणार होती, पालकांना सगळं असं सांगण्यात येणार होतं की आपल्या मुलांची काळजी कशी घ्यायची, परीक्षेच्या टायमाला कसं हे करायचं, त्याच्याबद्दल बरीचशी अशी माहिती भेटली. आणि पहिल्यांदा कळलं की बोर्डाच्या परीक्षेच्या वेळेस एवढी काळजी घेतली जाते आणि मला ते अनुभवायला पण भेटलं. आता आपल्या मुलांची परीक्षा आहे म्हणल्यावर आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. प्रत्येक आई ही मुलांची काळजी घेते. तर चला व्हिडिओ स्किप न करता आज चतुर्थीचं व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यात गणपती बाप्पाची आरती, पूजा, गणपती बाप्पाला प्रसाद प्रसाद मोदक करायचे होते, पण प्रॉब्लेम असा झाला की करता करायला वेळच नाही पुरला. तर चला भेटू, बघा पुढचा व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण. हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहेत? सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि गणपती बाप्पा सगळ्यांना आरोग्य छान ठेवू दे, सगळ्यांना चांगली बुद्धी देऊ दे. दादा नाचून घेत होता मस्त असं. तर चला आज गणपती बाप्पाची पूजा वगैरे कशी झालेली आहे. हळदीचं लेपन वगैरे छान झालं होतं, सकाळी रांगोळी वगैरे झाली होती मस्त, दिवे पाजळून झाले होते. आता तुम्ही बघू शकताय आपली पूजा कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज गणपती बाप्पाला साहेबांनी आणलेला आहे मोदक पेढ्याचे. तर तुम्ही बघू शकता इथं आणलेले आहेत आपल्या गणपती बाप्पासाठी पेढे आणलेले आहेत साहेबांनी, मोदकाचे पेढे आणलेत व्हाईट कलरचे, हे बघा. आणि इथं आपण स्वामी समर्थाला आणि गणपती बाप्पांना हा पेढा दाखवलेला आहे, मोदकाचा मोदक पेढा दाखवलेला आहे. आणि आपली उदबत्ती वगैरे लावून झालेली आहे मस्त असं. इथं आरती पूजा वगैरे झालेली आहे आपली. कशी वाटते देव देवाची पूजा तुम्ही कमेंटमध्ये सांगतच नाही आहे. फक्त रेसिपी टाक न टाकता नुसतं जी काय भाजी बनवली ते तर पटकन टाकता की रेसिपी नाही टाकली. तर हो, आता हुलग्याच्या भाजीची पण रेसिपी टाकीन, मला कुणीतरी कमेंट केली होती तर नक्कीच टाकीन. तर बघू शकताय कशी झालेली आपली देवपूजा, मस्त अशी झालेली आहे. तर चला आज जेवणाचा काय काय मेनू आहे ते तुम्हाला दाखवते, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा.
स्टार्ट.
तर बघा मस्त असं वरण केलेलं आहे इथं मुगाच्या डाळीचं. आज वरणाला थोडीशी वेगळी फोडणी दिलेली आहे. याच्यामध्ये जिरे, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट करून ते घातलेलं आहे, त्याचं वाटण घातले वरणात आज. आणि फ्लावरच्या भाजीत पण तसंच घातलेलं आहे. मटर फ्लावरची भाजी केलेली आहे मस्त आज. आज जास्त तिखट काय बनवलेलं नाही, साहेबांच्या सगळं आवडीचं बनवलंय, सप्पक सप्पक फिक्क, तिखट काही खायचं नाही आज. आणि त्यासाठी इथं भजी पण आहे. आज काय बॉबी वगैरे तळलेले नाही आहेत.
हे बघा, हे इथं झालेलं आहे साहेबांचं ताट तयार आपलं. भातावर पण थोडंसं वरण टाकून देते त्यांना. हे बघा, पेढा घेतलाय आणि पेढा साहेबांना पण दाखवलाय, मोदकाचा पेढा. आणि हे भातावर वरण पण वाढलेलं आहे. असं ताट आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचं आहे.
तर दादा इथं पाणी फिरवून ताट दाखवणार आहे. खाली स्वस्तिक काढले, तर ताट ठेवलं आणि तर बघा इथं ताट दाखवलंय.
दादा, हे पाणी आहे.
सदा सदा.
जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज की जय, सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय, संत शिरोमणी गजानन महाराज की जय, आद्य जगद्गुरु रामानंदाचार्यजी महाराज की जय, सिया वल्लभ रामचंद्र की जय, परम पूज्य कानिफनाथ महाराज की जय. जय सियाराम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न करू मी देव सर्व कार्येषु शुभ सर्वदा देवा श्री गणेशाय नमः. तर या सगळेजण जेवायला. मेनू बघा आजच्या ताटात काय काय आहे ते.
दादा, तू बाहेर ये.
वरण कसं झालंय सांगा बरं जरा तुम्ही.
मस्त झालंय.
हे बघा, इथं साहेब जेवायला बसले.
हम्म, छान आहे, छान झालं.
फ्लावरची भाजी आज आज जरा वेगळ्या पद्धतीने केली फ्लावरची.
मस्त. हम्म.
आणि त्यांची खायची पद्धत बघा, भजी वरणात टाकले, भजी वरणात टाकून खायला लागले. एक दिवशी कढी भजी करावं आता मला असं वाटतंय. फ्लावरची भाजी कशी झाली आज थोडी वेगळ्या पद्धतीने केली, छान झाली.
मस्त. हम्म, छान झालं. हम्म, एक नंबर.
आणि वरण पण.
हम्म, एक नंबर.
तर मी पण इथं भातावर वरण घेतलंय. आणि उपास सोडताना उपास सोडताना पहिले भाताचं भातच खायचं असतंय असं आईने सांगितलंय.
उंच घे मला, उंच. का?
तर इथं आम्ही जेवायला बसलोय सगळेजण. तर व्हिडिओ कसा वाटला आजचा आपल्याला संकष्टी चतुर्थीचा आणि गुरुवार निमित्त? तर या सगळेजण उपास सोडायला आज खूप उशीर झाला आणि चंद्रोदयाचा टायमिंग पण उशिरा होता आणि साहेब पण उशीर आले. तर चला या जेवायला सगळेजण. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, जय सियाराम. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट सगळ्यांना.